रक्तातली साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी मधुमेहींनी नेहमी आहारामध्ये भाज्या भरपूर घ्याव्यात, सॅलड्स भरपूर घ्यावेत असं त्यांना नेहमीच सांगितलं जातं. पण काही जणांना सॅलड्स घ्यायला फारसे आवडत नाही, काही जणांना कच्चं चावायला त्रास असतो, काहींना कच्चे पदार्थ पचायला त्रास होतो, गॅसेस होतात. बऱ्याच वेळेला सॅलड्स चांगली अवेलेबल सुद्धा नसतात बाजारामध्ये. आता सध्याच बघा ना, टोमॅटो इतके महाग झालेत की टोमॅटोचं नाव काढलं तरी आपल्याला घाम फुटतोय. अशा वेळेला काय करायचं? तसंच पावसाळा किंवा थंडीच्या दिवसामध्ये सॅलड सारखे थंड पदार्थ खाण्यापेक्षा काहीतरी गरमागरम खावंसं किंवा प्यावंसं वाटतं. अशा वेळेसाठी सूप्स हा एक खूप चांगला पर्याय आहे जो मधुमेही त्यांच्या आहारामध्ये जरूर घेऊ शकतात. मग सूप्स करताना ती कोणत्या प्रकारची करायची, कसली करायची, जेणेकरून रक्तातली साखर तर वाढणार नाही पण पोट देखील भरेल आणि पुरेशा प्रमाणात भाज्या सॅलड्स पोटातही जातील, असे काही पर्याय शोधता येतील का? चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे 5 पर्याय बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मधुमेहींचं ताट कसं असावं हा जर माझा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात असेल की साधारण मधुमेहींच्या ताटातला 50% भाग हा भाज्या आणि सॅलड्सनी भरलेला हवा. पण जेव्हा इतक्या प्रमाणामध्ये भाज्या किंवा सॅलड्स कच्ची खाणं पॉसिबल होत नाही, अशा वेळेला तुमच्यासाठी एक चांगला पर्याय पोटभरीचा तो म्हणजे सूप्स. रात्रीच्या जेवणामध्ये जर तुम्ही आहारामध्ये घेतलेत तर तुमच्या आहारातली कर्बोदकं तुम्ही बऱ्याच प्रमाणात कमी करू शकता आणि तुमची रक्तातली साखर नियंत्रणात सुद्धा ठेवू शकता. सारखंच सॅलड भाज्या खाण्याला काहीतरी वेगळा पर्याय किंवा व्हरायटी म्हणून सुद्धा सूप्सचा आहारामध्ये समावेश करता येतो. चला आपण आज असे 5 सूप्स बघतोय ज्याच्यामुळे रक्तातली साखरही चांगली राहील आणि तुमची भूक सुद्धा भागेल, वजन शुगर कंट्रोल करायला सुद्धा तुम्हाला या सूपची नक्कीच मदत होईल. पहिलं सूप जे आहे ते म्हणजे वेगवेगळ्या भाज्या वापरून करण्याचं सूप. त्याला आपण व्हेज क्लिअर सूप म्हणूयात किंवा क्लिअर प्रकारचं सूप ज्याच्यामध्ये भाज्या मिक्सरमधनं काढायच्या नाहीत अशा प्रकारची सूप्स तुम्ही आहारात नक्की घेऊ शकता. मग यासाठी ज्या कुठल्या सीझनमध्ये भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही वापरायला हरकत नाहीये. यामध्ये तुम्हाला फ्रेंच बीन्स किंवा श्रावण घेवडा वापरता येईल, कोबी वापरता येईल, फ्लॉवर वापरता येईल, कांदा वापरता येईल, लसूण वापरता येईल, कोथिंबीर वापरता येईल. याचबरोबर तुम्हाला बेबीकॉर्न वापरता येईल, गाजर बारीक चिरून वापरता येईल. थोडक्यात काय करायचंय तुम्हाला तर या भाज्या सगळ्या छान बारीक चिरायच्या आहेत, पाण्यामध्ये घालायच्या आहेत आणि ते पाणी उकळायचंय किंवा तो ब्रॉथ जो झालेला आहे तो छान गरम करायचा आहे, मस्त खळखळ उकळायचंय ते पाणी. आणि उकळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भांड्यावरती झाकण ठेवायचंय, उघड्या पातेल्यामध्ये हे तुम्हाला उकळायचं नाहीये, कारण की वाफेबरोबर यातली न्यूट्रिएंट सगळे निघून जाऊ शकणार आहेत. त्यामुळे जर का तुम्ही असं सूप छान उकळून क्लिअर सूप तयार केलं ज्याचा वरचा पाण्याचा लेअर हा क्लिअर दिसतोय आपल्याला, तर हे सूप खूप पौष्टिक असतं आणि मग हे सूप पिताना तुम्ही भाज्या चावून खाऊ शकता आणि वरचं पाणी पिऊ शकता. याच्यामध्ये चवीसाठी तुम्ही थोडंसं मीठ, मिरपूड, लिंबू हे सगळ्या फ्लेवर्स किंवा वेगवेगळे हर्ब्स, स्पायसेस घालू शकता. हे थोडंसं अजून पोटभरीचं होण्यासाठी यामध्ये तुम्ही पनीरचे किंवा टोफूचे थोडे थोडे तुकडे बारीक करून तेही घालू शकता, जेणेकरून थोडेसे प्रोटीन सुद्धा याच्यामध्ये ॲड होतील आणि एक बाउलभर छान तुम्ही हे सूप घेतलं तर तुमचं पोट सुद्धा छान भरेल. आता वळूयात दुसऱ्या प्रकारच्या सूप्सकडे. ही सूप्स म्हणजे क्लिअर सूप्स नाही, पण भाज्यांची मिक्सरमध्ये बारीक करून केलेली छान थोडीशी घट्ट असणारी अशी सूप्स. मग ह्याच्यामध्ये तुम्ही पालकाचं सूप करू शकता किंवा टोमॅटो स्वस्त झाल्यावर टोमॅटोचंही सूप करू शकता. बऱ्याच जणांना ही रेडीमेड सूप्स प्यायची सवय असते, पण खरं सांगू का, रेडीमेड सूप्समध्ये काही सत्व नसतं आणि रेडीमेड सूप्समध्ये बऱ्याचदा थिकनर म्हणून मैदा किंवा कॉर्नफ्लोअर याचा वापर केला असतो. अशी रेडीमेड सूप्स पिऊन न्यूट्रिशन तर काही मिळत नाहीच, शिवाय रक्तातली साखर नक्कीच वाढू शकते. त्यामुळे घरी ही सूप्स कशी तयार करायची, तर यामध्ये तुम्ही जर का टोमॅटोचं सूप करायचं असेल तर टोमॅटो हा बेस असणार आहे, पालकाचं सूप करायचं असेल तर पालक हा बेस असणार आहे. मग ह्याच्यामध्ये तुम्ही चवीला थोडंसं आलं, लसूण, कांदा हे सगळं एकत्र करून कुकरमध्ये शिजवू शकता आणि मग शिजवून झाल्यावरती हे मिक्सरमधनं तुम्हाला बारीक करायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ, लिंबू, मिरपूड किंवा काही जणांना याच्यामध्ये थोडंसं लोणी घातलेलं पण आवडतं, तर घरचं ताजं लोणी असेल काढलेलं तर त्याचा थोडासा एक अर्धा चमचा भरून लोणी तुम्ही याच्यामध्ये घालून त्याला छान फ्लेवर येतो आणि तुम्हाला हे सूप अतिशय छान पोटभरीचं ठरू शकतं. याला थोडासा थिकनेस तुम्हाला अजून आणायचा असेल तर याच्यात बटाटा, मैदा किंवा कॉर्नफ्लोअर न घालता यामध्ये थोडासा तुम्ही दुधी भोपळ्याचा तुकडा घालू शकता. दुधी भोपळ्याचा एक मोठा तुकडा तुम्ही ह्या भाज्या शिजवताना त्याच्या आतमध्ये घातलात तर सुपाला छान घट्ट अशी कन्सिस्टन्सी येते आणि अजून थोडंसं सूप पोटभरीचं सुद्धा होऊ शकतं. तर ही सूप सुद्धा प्यायला छान पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये एक छान ऑप्शन आहे आणि याने सुद्धा रक्तातली साखर फार वाढत नाही. टोमॅटोचं सूप करताना त्याच्यामध्ये साखर घालायची खरं तर गरज नाही, आपल्याला सवय असते टोमॅटोचं सूप थोडंसं गोडसर करायची, पण मधुमेहींनी साखर न घालता ही सूप सगळी करावीत म्हणजे रक्तातली साखर त्यांची वाढणार नाही. अशाच पद्धतीनं कोबीचं किंवा साधं प्लेन दुधी भोपळ्याचं सूप सुद्धा खूप छान होतं. दुधी भोपळ्याच्या सूपाला तुम्ही वरून थोडीशी तुपातली जिऱ्याची फोडणी सुद्धा घालू शकता आणि या सूपचा आनंद घेऊ शकता. आता वळूयात तिसऱ्या प्रकारच्या सूप्सकडे आणि ही सगळी सूप्स आहेत ती म्हणजे डाळींपासून किंवा कडधान्यांपासून केलेली सूप्स. ही सूप सुद्धा अतिशय पौष्टिक असतात, पोटभरीची असतात आणि रक्तातली साखर फारशी न वाढवणारी असतात. मग याच्यामध्ये तुम्ही लेंटिल सूपचं नाव ऐकलं असेल.
लेंटिल सूप म्हणजे साधं आपलं मसूर, मसुराची डाळ किंवा कडधान्य, स्पेशली मधुमेहींनी कडधान्यापासून सूप बनवावं, म्हणजे डाळीचं साल सुद्धा पोटात जाणार आहे आणि त्यामधून तुम्हाला फायबर्स मिळणार आहेत, त्यामुळे पोट लवकर भरणार आहे आणि शुगर वाढणार नाही. त्यामुळे डाळींपेक्षा कडधान्याचं सूप मधुमेहींनी प्रेफर करायचं आहे. अख्ख्या मसुराचं सूप करताना किंवा वेगवेगळ्या बीन्सचं पण अशा प्रकारचं सूप करतात. हे करताना उसळी किंवा बीन्स हे छान शिजवून घ्यावेत आणि शिजवून झाल्यावर त्याच्यात जास्ती पाणी घालावं शिजवताना आणि मग त्याच्यामध्ये शिजवताना थोड्याशा भाज्या तुम्ही घालू शकता किंवा वरून थोड्याशा बॉईल केलेल्या व्हेजिटेबल्स वेगळ्या ह्याच्यामध्ये ॲड करू शकता त्याच्या ब्रॉथ सकट. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही छान कोथिंबीर किंवा थोडंसं आमसूल ह्याच्यामध्ये घातलं तर छान लागतं. अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही लेंटिल्सचं किंवा कडधान्याचं सूप बनवू शकता. कुळथाचं सूप हे सुद्धा मधुमेहींसाठी अतिशय पौष्टिक असं सूप आहे. कुळथाचं सूप करताना बाहेर कुळीथ किंवा हुलगे याचं पीठ मिळतं, घरी ते करता येतं. तर हे पीठ पाण्यात कालवायचं आणि मग कढईमध्ये थोडं तेल घेऊन जिऱ्याची मस्त फोडणी करायची. याच्यात मिरचीचे तुकडे, कढीपत्ता, थोडंसं लसूण बारीक करून घालायचं आणि मग ह्यात हे पाण्यात भिजवलेलं पीठ ॲड केलं की ते छान शिजवायचं. कन्सिस्टन्सी थोडीशी ॲडजस्ट करायची आणि वरून थोडीशी आमसुलं 2-4 आणि कोथिंबीर घालायची. हे सूप अतिशय छान असतं आणि याने पोट सुद्धा छान भरतं. कडधान्यांच्या सूपाला अजून एक चांगला ऑप्शन म्हणजे कढण करणं. कढण म्हणजे कडधान्य खूप पाण्यामध्ये चांगल्या भरपूर पाण्यात शिजवायची आणि हे वरचं पाणी बाजूला काढायचं. याच्यामध्ये घट्ट दही घुसळून म्हणजे ताक करायचं पण पाणी न घालताचं ताक असं म्हणूयात, हे या कडधान्याच्या शिजवलेल्या पाण्यामध्ये घालायचं आणि मग हे दोन्ही मिक्स केल्यानंतर ह्याच्यात थोडं मीठ घालायचं आणि वरून ह्याला छान जिऱ्याची फोडणी द्यायची. पुन्हा जिरं, मिरची, कढीपत्ता, हिंग अशी फोडणी द्यायची आणि वरून कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. हे सुद्धा सूप अतिशय चवीला मस्त असतं, पौष्टिक असतं आणि रक्तातली साखर न वाढवणारं असतं. आता वळूयात चौथ्या सूपाकडे. चौथं सूप हे मला पण खूप आवडतं, ते म्हणजे मशरूमचं सूप. अनेकांना मशरूम्स आवडतात. ज्यांना मशरूम्स आवडतात त्यांनी मशरूम आणताना ती फ्रेश आणावीत आणि स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे करावेत, अगदी छोटे छोटे बारीक तुकडे त्याचे करून घ्यावेत. त्यानंतर थोडंसं कढईमध्ये तेल घेऊन मशरूमचे हे जे तुकडे आपण केलेत ते कढईत तुम्ही छान परतून घेतलेत की त्यात थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि गव्हाचं पीठ साधारण 2 टेबलस्पून तुम्ही पीठ घातलं तर ते छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं गुलाबीसर रंग त्याला आला की मग त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून ते थोडं शिजवायचं आहे किंवा मिक्स करून छान त्याची पेस्ट केल्यासारखं करायचं आहे आणि त्याला एक थोडीशी उकळी येऊ द्यायची. हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही 1 कपभर दूध घाला आणि मग दूध छान मिक्स होऊन त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि मशरूमचं सगळं मिक्सचर एकत्र झालं आणि त्याला एक थोडी उकळी आली की मग त्याच्यात चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती मिरपूड घालायची.
हे झालं मशरूमचं सूप. हे सूप करताना तुम्ही मशरूमच्या मध्ये कांदा सुद्धा बारीक चिरून घालू शकता किंवा इतर भाज्याही घालू शकता. ते मशरूमचं सूप सुद्धा अतिशय छान लागतं, पौष्टिक असतं आणि कधीतरी वेगळं काहीतरी जेव्हा खायची किंवा घ्यायची आहारामध्ये इच्छा असेल तेव्हा हे सूप अगदीच सगळ्यांना खूप आवडतं. पाचवा ऑप्शन जो मी तुम्हाला सांगणार आहे तो मधुमेही जे नॉनव्हेज खातात किंवा मांसाहारी आहेत अशांसाठी आहे. मग यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या नॉन व्हेजिटेरियन पदार्थांचा सूप बनवण्यासाठी वापर करू शकता. स्पेशली अंड्याचं सूप किंवा ज्याला एग ड्रॉप सूप म्हणतात असं सूप किंवा चिकनचं सूप, चिकन क्लिअर सूप, हे दोन प्रकार असे आहेत जे बनवायला सोपे आहेत आणि पौष्टिक सुद्धा आहेत. एग ड्रॉप सूप करताना आपली जी व्हेज क्लिअर सूपची रेसिपी होती तशी सेम रेसिपी आहे. पहिल्यांदा भाज्या परतून घ्यायच्या, भरपूर पाणी घालून त्या भाज्या छान शिजवायच्या किंवा पाण्याला छान उकळी आणायची आणि साईड बाय साईड एका वाटीमध्ये अंड फोडून ते फेटायचं छान, म्हणजे त्यातला पिवळा बलक मिक्स करायचा पांढऱ्यामध्ये आणि हे फेटलेलं जे अंड आहे ते जेव्हा या व्हेज क्लिअर सूपला छान उकळी येईल पाण्याला तर फ्लेम मोठीच ठेवून गॅसची हे फेटलेलं अंड त्याच्यामध्ये ऍड करायचंय आणि दुसऱ्या हाताने कॉन्स्टंटली ढवळत राहायचंय. असं जेव्हा तुम्ही कराल तेव्हा ते अंड ऍड करतानाच शिजलं जातं, त्याचे छोटे छोटे तुकडे किंवा असे स्ट्रिंग्स त्या पाण्यामध्ये दिसतात आणि दिसायला पण हे सूप खूप छान दिसतं आणि चवीलाही छान लागतं. त्या चवीसाठी वेगवेगळे हर्ब्स तुम्ही जरूर वापरू शकता. हे झालं एग ड्रॉप सूप. आता चिकन सूप करताना चिकन क्लिअर सूपची रेसिपी खरं तर अगदी सोपी आहे. बरेच जण घरामध्ये जेव्हा चिकन करतात किंवा चिकन करी करणार असतात त्याच्या आधी अळणी चिकन असा एक प्रकार करतात. त्यामध्ये काय करतात, जस्ट कांदा परतून घेतात, आलं लसूण पेस्ट थोडीशी परतून घेतात, कोथिंबीर पुदिना थोडासा परतून घेतात त्याच्यामध्येच घालून आणि मग त्या चिकनचे पीसेस घालून पाणी घालून ते छान शिजवतात. थोडी हळद पण याच्यामध्ये घालतात, मीठ पण घालतात. तर हे छान शिजलं चिकन ह्याच्यामध्ये की नंतर त्याचा चिकन रस्सा किंवा चिकन करी बऱ्याचदा करतात. तर या स्टेजलाच मधुमेही हे सूप पिऊ शकतात. म्हणजे हे जे पाणी आहे वरचं ते छान सुपासारखं प्यायचं, त्यात लिंबू थोडंसं घातलं तरी छान लागतं. आणि चिकनचे पीसेस छान मस्त शिजलेले पीसेस हे तुम्ही साईड बाय साईड खाऊ शकता. तर असं चिकन क्लिअर सूप सुद्धा तुम्हाला घेता येईल आणि याच्यातनं सुद्धा तुमच्या आहारामध्ये प्रोटीन्स जातील आणि चांगल्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स, बी कॉम्प्लेक्स विटॅमिन्स याच्यामध्ये पुष्कळ असतात. बऱ्याचदा जेव्हा आपण आजारी असतो, म्हणजे सर्दी खोकला ताप असतो, अशा वेळेला सुद्धा हे सूप खूप चांगलं वाटतं घ्यायला आणि थोडंसं रिकवर पटकन व्हायला सुद्धा याची मदत होते. तर हा पण एक ऑप्शन जे मधुमेही नॉन व्हेजिटेरियन आहेत अशांसाठी डेफिनेटली तुम्ही ट्राय करू शकता. तर आज आपण मधुमेहींसाठी 5 वेगवेगळ्या प्रकारचे सूप्स बघितले, जे मधुमेहींचं पोट तर भरायला मदत करतील, शिवाय रक्तातली साखर नियंत्रणात ठेवायलाही मदत करतील, वजन सुद्धा कमी करायला मदत करतील आणि त्याचबरोबर रोजच्या जेवणातल्या भाजी, सॅलड ह्याची मोनोटोनी घालवायला सुद्धा मदत करतील. थंडी पावसाळ्यामध्ये घशाला सुद्धा आराम देतील. असे हे छान पर्याय तुम्ही डेफिनेटली घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला हे पर्याय कसे वाटले किंवा तुम्ही घरी करून बघितले तर ते कसे झाले आणि त्याच्यामुळे तुमच्या रक्तातली साखर कशी राहिली. तुमच्याकडे काही हेल्दी सूप्सचे ऑप्शन असतील आणि स्पेशली मधुमेहींसाठी जर ते चांगले असतील, शुगर न वाढवणारे असतील तर त्याच्या रेसिपीज सुद्धा आमच्याबरोबर कमेंट्समध्ये किंवा आमच्या whatsapp नंबरवर जरूर शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या रेसिपीज वाचायला मला नक्की आवडेल. चला आज इकडे थांबूयात, पण पुन्हा असंच भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.